Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
पुण्यात भाडे देण्यासाठी पैसे नसल्याने रिक्षा चालकाने केला अल्पवयीन मुलीवर बलात्कार. पुण्यातील हडपसर येथून रिक्षाने जात असताना भाडे देण्यास पैसे नसल्याचा गैरफायदा घेऊन एका रिक्षा चालकाने अल्पवयीन मुलीला झाडीत नेऊन तिच्यावर बलात्कार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सागर विभीषण बचुटे वय चोवीस, राहणार अप्पर इंदिरानगर असे या रिक्षा चालकाचे नाव आहे. तसेच विकी कुमार फुली पासवान वय तेवीस, राहणार कामटे वस्ती फुरसुंगी, अशोक वीरबहादूर थाप्पा वय बावीस, राहणार फुरसुंगी अशी अटक केलेल्या अन्य दोघांची नावे आहेत. एका सोळा वर्षाच्या अल्पवयीन मुलीने हडपसर पोलिसांकडे याबाबत फिर्याद दिली आहे. मुलगी आणि तिची मैत्रीण हे पाच जानेवारी रोजी रिक्षाने बुधवार पेठेत जात होते. त्यांच्याकडे रिक्षाचे भाडे देण्यासाठी पैसे नव्हते. तेव्हा सागर बचुटे याने तिला रेसकोर्स समोरील झाडीमध्ये नेऊन फिर्यादीवर बलात्कार केला. तसेच डिसेंबर महिन्यात फुरसुंगी येथे फिर्यादी राहत असताना विकी पासवान व अशोक थाप्पा यांनी त्यांच्यासोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी आरोपी सागर बचुटे वय चोवीस, विकी कुमार वय तेवीस, अशोक वीर बहादूर वय तेवीस यांना अटक केली आहे. पीडितेने दिलेल्या माहितीनुसार पीडित मुलगी आणि तिची मैत्रीण आरोपी सागरच्या रिक्षातून जात असताना त्यांच्याकडे भाड्याचे पैसे नसल्याचे समजले. त्यांनी आरोपीला आमच्याकडे भाड्याचे पैसे नाहीत असे सांगितले. याचा गैरफायदा घेत आरोपी सागर सदर पीडितेला झाडीत घेऊन गेला आणि तिच्यावर बलात्कार केला. नंतर तो तिला सोडून पसार झाला. घडलेल्या घटनापूर्वी या मुलींना त्यांच्या ओळखीतील विकी कुमार आणि अशोक भेटले होते. त्यांनी देखील या मुलींची छेड काढून विनयभंग केला. घटनेनंतर मुलींनी हडपसर पोलीस ठाण्यात आरोपींच्या विरोधात तक्रार केली. पोलिसांनी त्या तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली असून अधिक तपास चालू आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.